नमस्कार, मी Rajendra Gangan लीन मॅन्युफॅक्चरिंग मराठीमध्ये आपलं स्वागत करतो. लीन मॅन्युफॅक्चरिंग मराठीच्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की लीनमधला जो पाचवा वेस्ट आहे, इन्व्हेंटरी वेस्ट, तो इन्व्हेंटरी वेस्ट होण्यामागची कारणं काय असतात, ती कशामुळे इन्व्हेंटरी आपली इन्व्हेंटरी कशामुळे वाढते हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की इन्व्हेंटरी वाढू नये यासाठी कुठली कशा पद्धतीनं किंवा कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजेत त्याच्यामुळे तुमची इन्व्हेंटरी कॉस्ट कमी होईल. तर त्यातली पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही कानबान करणं. तुम्हाला जी काही ऑर्डर आली आहे त्याची त्याच्या छोट्या छोट्या बॅचमध्ये त्याचं विभाजन करून त्याप्रमाणे प्रोडक्शन घेणं. त्याच्यानंतर जस्ट इन टाईम, जशी तुम्हाला ऑर्डर येईल आणि जेवढ्या क्वांटिटीची ऑर्डर येईल त्याप्रमाणे प्रोडक्शन घेणं. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही एक विजिबिलिटी आणणं की तुमच्याकडे असलेले जे स्टॉक्स आहे, एक्झिस्टिंग स्टॉक आणि तुम्ही घेणार असलेले प्रोडक्शन्स किती होते, रिजेक्शन किती आलं आहे, त्याची एक विजिबिलिटी येऊन नवीन जेव्हा ऑर्डर येईल तर एक्झिस्टिंग स्टॉक मॅच करूनच पुढचं प्रोडक्शन घेऊ शकता. त्यामुळे तुमची इन्व्हेंटरी कॉस्ट कमी होईल. तुम्ही पोकायके करणं, त्याच्यामुळे टूल्स काही डेव्हलप करणं त्याच्यामुळे रिजेक्शन येणार नाही आणि रिवर्क किंवा रिजेक्शन न आल्यामुळे तुमच्याकडे इन्व्हेंटरी किंवा तुमचे स्टॉक कमी होईल. त्याच्यानंतर तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे तुम्ही व्हॅल्यू स्ट्रीम मॅपिंग करणं, स्टॉक कुठे जास्त मेंटेन होतोय याचा स्टडी करणं, अभ्यास करणं आणि त्याप्रमाणे तो स्टॉक कमी करता येईल. तर अशा पद्धतीने तुमच्याकडे तुमचा जो काही इन्व्हेंटरी आहे त्याची एक विजिबिलिटी हा म्हणून कितीची गरज आहे त्याचं बॅचमध्ये स्मॉल स्मॉल बॅचमध्ये प्रोडक्शन घेऊन तुमचं जस्ट इन टाईम इम्प्लिमेंटेशन करणं, अशा ह्या सर्व टूल वापरून तुमची इन्व्हेंटरी कॉस्ट तुम्ही कमी करू शकता आणि तुमचा नफा वाढवू शकता. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ओव्हर प्रोसेसिंग म्हणजे काय असतं आणि कुठल्या कारणांमुळे ओव्हर प्रोसेसिंग होतं आणि आपला नफा कमी होतो हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.